Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यस्तरीय पाणलोट यात्रेचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यवतमाळातून शुभारंभ. केंद्रीय मंत्री व दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार. एकशे चाळीस प्रकल्प क्षेत्रातील तीस जिल्ह्यातून जाणार यात्रा. पालकमंत्री sanjayrathod यांनी घेतला नियोजनाचा आढावा. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक दोन पूर्णांक शून्य अंतर्गत जलसंधारणाच्या जनजागृतीसाठी पाणलोट रथयात्रा काढण्यात येणार आहे. या राज्यस्तरीय यात्रेचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते यवतमाळ येथून होणार आहे. जवळपास तीस हजार शेतकरी या कार्यक्रमास उपस्थित राहणार असून त्या अनुषंगाने आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अंदाजे दोन वाजण्याच्या सुमारास पालकमंत्री sanjayrathod यांनी तयारीचा आढावा घेतला आहे. महसूल भवन येथे आयोजित बैठकीला पालकमंत्र्यांसह जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, निवासी उपजिल्हाधिकारी श्रीकांत उंबरकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष धोत्रे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यात्रा शुभारंभ कार्यक्रमास मुख्यमंत्र्यांसह रा-, केंद्रीय ग्राम विकास मंत्री, राज्याचे दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. यवतमाळ येथून यात्रेचा शुभारंभ झाल्यानंतर ही यात्रा दिग्रस तालुक्यातील लाख, तुपटाकळी, काटी, रामनगर गावातून पुढे जाणार आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक दोन पूर्णांक शून्य या योजनेच्या राज्यातील एकशे चाळीस प्रकल्प क्षेत्रातील तीस जिल्ह्यांमध्ये पाणलोट रथ तीन महिने जनजागृतीचं काम करणार आहे. जिल्ह्यातून यात्रेचा शुभारंभ होणार असल्याने उत्तम नियोजन करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी बैठकीत अधिकाऱ्यांना केल्या आहेत.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.